समे मी कयां अधिकाऱ्यांशी चांगले संबंध मी मी सांगतो ऐका मिनिट ऐका बांधवांना विनंती आपलं आपण चुकीच आहे मी अर्धी माहिती दुर्लग करू द्या आणि मग तुम्हाला वाटलं चुकीचं आहे तर मी तुमच्या सोबत कुठे पण येईल आहे माझ्या बांधवांना विनंती आपण इथे तमाशाला आणली आपण शिट्टा मारू नका इथं ज्या बाळाच्या मृतदेह अजून मध्ये ती माता आपल्यामध्ये बसली याची लाज आपण सगळ्यांनी बाळ आपल्याला आंदोलन यशस्वी करायचंय साहेब आपण माझ्या कानात जे सांगत होता मी तेच सांगतोय की साहेबांनी सांगितलं तुमचं आंदोलन योग्य दिशेने चाललेलं आहे त्याला योग्य दिशेने मार्ग मिळण्यासाठी आपण केलेले प्रयत्न अतिशय चांगले आणि ते यशस्वी होण्यासाठी वरिष्ठ लेवलवरती ती बोलत आहे आपण जे उभे राहिलेले त्यांना विनंती आहे की ले ले आता सर्वांनी खाली बसा पण माता गंगली आपली मागणी हीच होती की मंत्री साहेबांनी यायला पाहिजे होत चालक मंत्री या ठिकाणी यायला पाहिजे होत आणि कुटुंबाची मागणी ही मागणी आहे की डेड बॉडी आता सचिन भगवतोय काल घटना घडल्याच्या नंतर आता आपल्या मार्गाने गेलो ती विचारणी कार बसून त्या सर्व पंतप्रधाच्या माता भगिनी असतील किंवा बाळाच्या आई असतील वडील असतील त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय सकाळी फायनल झालाय त्याच्यात तडजोड नाही गृहमंत्री महोदयांना तुम्ही निवेदन द्या त्यांना रिपोर्टिंग करा आपण सगळे सगळे जे उपस्थित आहे त्यांनी इथं आपला आवाज फोनवरती ऐकलाय वनमंत्री महोदयांनी सुदीर्घ मान्य केलं पण त्याचा वाढला जातोय अधिकारी मिसगाईड करतात तुम्ही मीटिंग तिकडे एसी मध्ये घेण्यापेक्षा इथे या तुमची भूमिका आम्ही सगळ्यांनी मान्य केली आपण त्यांचं समर्थन करतो की आमदार साहेब आणि खासदार साहेब मुंबईला जाणार नाही त्याच्यामुळे वन मंत्री साहेबांनी साहेब आपण एक दोन आलेबी रोडवरती बसलो होतो प्रशासनाला जर तुमच्या सारख्याची किंमत नसणार आम्हाला कचरत जाऊ जाणार त्याच्यामुळे आपण त्याचा पण आपण दिलेला आहे तो थांबून जाणार आहे लोकांची मागणी आहे आपण त्याच्याशी सहमत आहे आता साहेब आपण वरती द्या आता मी मला यातच सांगा की मी काय चुकीचं बोलले का तुम्ही एवढं घाबरता कशा व्यवस्थित आपण सांगू लोक तुमच्या पुढे जाणारे नाही परंतु जी आहे ती तुम्ही वरती पोचवा इथं कोणी राजकारण करीत नाही ज्यांनी केलं ते दुपारी घरी जाऊन जाऊन सुटलेले त्याच्यामुळे आता आता कोणी टाळा वेळा बाजू नका कारण आपण त्यातून कसं वागेल याची काळजी घ्या आणि सर्वजण खाली थोडं हवा घेऊन द्या वरती काय कोणाला चर्चा करायची असेल तो बाजूला जाऊन करा बाकी आता सगळ्या सूचना त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत रमेश बागे यांनी या ठिकाणी आपल्या नाश्ता पाण्याची आंदोलनाची व्यवस्थित सोय केली ज्याला ज्या वाईट असतील त्यांनी शेजारी तिथे व्यवस्था केलेली तिथे जेवून घ्या आणि परत इथे तासा आता वाजले नऊ आणि त्यावेळी ते आता होणार नाही याची पण काळजी घ्या आता वन मंत्री ज्या वेळेस वे येतील त्यावेळेस हा निर्णय फायल होईल आता मला सांगले की ते काय बरं अधिक नाही आता राष्ट झालं ज्याला खायचे ते खातील आणि हे येऊन परत भरतील ज्याला इथे नाही थांबायचे घरी गेले तरी चालतील जे घरी पण हे इच्छा आहे आंदोलन संपलेलं नाही हे विरामार्फत मी सगळ्यांना सांगतो आंदोलन संपलेलं नाही जोपर्यंत वनमंत्री महोदय इथे येत नाही ठोस भूमिका दो येत नाही पालकमंत्री कुठे गेले तर आपल्याला माहीत नाही कलेक्टर साहेबांचं बोलणं झालंय का नाही मला पण ते पण माहीत नाही परंतु साहेब आपण वरिष्ठांशी निरोध परगडपणे द्या आणि कायदा सोय जर प्रश्न निर्माण झाला तर याला सर्वस्वी जबाबदार वनमंत्री आणि पालकमंत्री असतील याची काळजी तुम्ही पण घ्या आता तुम्ही जर कारण सांगणार होते याच्या व्यतिरिक्त वे काय वेगळं वे नव्हतं त्याच्यामुळे तुम्ही जाब्रा <laughs>